हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव सुरू होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेक युक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक १ फेब्रुवारी 2024, शालिवाहन शके 1945, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू हेमंत, मास पौष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची षष्ठी तिथी आहे. दुपारी 2:04 सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो चित्रा नक्षत्र आहे. उद्या पहाटे 3:49 स्वाती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो धृती योग आहे. दुपारी 12:28 शूल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वणिज करण आहे. दुपारी 2:04 विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 3:08 भव करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. मित्रांनो, सूर्य मकर राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु मेष राशीत, शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी 7:14 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:30 असणार आहे. मित्रांनो, आता आपण या पंचांगाच्या आधारे नित्य पूजेसाठी जो आजच्या पूजेसाठी आपल्याला संकल्प लागणार आहे तो या ठिकाणी आता आपण सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुलवा फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चानवन शालिमान शके 1945 प्रभवादी षष्ठी संवत्सरानामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत ऋतू पौष मासे कृष्ण पक्षे गुरुवार वासरे चित्रा नक्षत्रे धृती योगे वनिज करणे षष्ठी शोभतितो वीर गोत्रात उत्पन्न मे कडप्पा मम पात धृतशैदारसी पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तापनात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 12:28 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असणाऱ्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा, तेव्हाच आपली सेवा संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. साखरपुड्यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक 1, 2, 4, 6. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त या मासात आता नाहीत. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 2 आणि 4. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 1 आणि 2. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले ते दिनांक 1 आणि 2. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात मित्रांनो पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त मित्रांनो या मासात नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 1, 2, 4 आणि 6. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक 1 आणि 2. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त आहे दिनांक 7. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर या मासात मुहूर्त नाहीत. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधावा, मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी. कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्रांनो. अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो दुपारी 2 वाजेपर्यंत चांगला दिवस आहे, त्यानंतर नाही. दिन विशेष मित्रांनो दुपारी 2:04 पर्यंत दग्ध योग आहे. या काळामध्ये जे काही नवीन बाळे जन्म घेतील त्यांची शांती 12व्या दिवशी राहत्या घरी करायची आहे विधिवत पंडितामार्फत मित्रांनो. कारण यानंतर मग हा योग काढावा लागतो, मुहूर्त काढावा लागतात, कारण जुन्या पंचांगात याचा उल्लेख नसतो मित्रांनो, चालू पंचांगामध्येच फक्त असतो. यानंतर मित्रांनो भद्रा योग सुरू होत आहे. हा देखील एक अशुभ योग आहे विष्टीकरणाचा. तर यामध्ये आपल्याला नवीन शुभ कार्य काही करता येणार नाहीत मित्रांनो, जे रेग्युलर आहे तेच. सप्तमी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. या सप्तमी श्राद्ध सप्तमीच्या तिथीवर आपले कोणी पूर्वज जर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला श्राद्ध कर्म पिंडदान युक्त असे करायचे आहे, पंडितामार्फत करायचे आहे, विधिवत करायचे आहे आणि राहत्या घरी किंवा तीर्थक्षेत्री आपण करू शकता. अपराह्न काळामध्ये ही सेवा करायची आहे, तेव्हाच आपली सेवा जी आहे ती पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद जो आहे तो आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नवीन यज्ञ कर्मकांड छोटे मोठे जे असतील ते आपण करू शकता. फक्त पुढे चालून ते बंद पडू नये याची खबरदारी घ्या मित्रांनो. सुरू करण्या अगोदर आपण विचार करावा मित्रांनो, अन्यथा आपणास दोष लागण्याची शक्यता राहते. राहू काळ मित्रांनो दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये देखील आपले काही काम होत नसतील, बिघडत असतील तर कृपा करून इतर वेळेमध्ये ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, कारण राहू काळ आपल्यासाठी योग्य वाटत नाही मित्रांनो. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करताच लवकर प्राप्त होते, आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो. कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शुभकल्याण. हरि ओम महादेव.